sangli मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या 78 जागांवरती आज मतदान सुरळीतपणे पार पडले. त्याचबरोबर सांगली शहरातील सह्याद्रीनगर या एरियामध्ये मताची चोरी झाल्याची एक घटना वगळता सर्व शहरामध्ये तसेच मिरज, कुपवाड यासुद्धा शहरांमध्ये मतदान हे सुरळीतपणे आणि शांततेत पार पडले. त्याचबरोबर मिरज भाग, मिरज शहरातील काही प्रभागांमध्ये सुद्धा काही तांत्रिक बिघाडामुळे EVM मशीनच पूर्णपणे बंद झाल्याचं सुद्धा चित्र दिसलं. यामुळे EVM मशीनीसुद्धा बदलण्यात आल्या. परंतु मिरजमध्ये झालेल्या EVM बिघाडामुळे त्या ठिकाणचे मतदानसुद्धा काही काळ थांबले होते. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रभागनिहाय अंदाजित मतदान हे टक्केवारीमध्ये आज अशा पद्धतीचे आहे. प्रभाग क्रमांक 1 ते 5 कुपवाड, बामणी, विजयनगर परिसर हे 64%, तर प्रभाग क्रमांक 6 ते 10 संजयनगर, माधवनगर रस्ता व विश्रामबाग 59%, तर प्रभाग 11 ते 15 सांगली शहर गावभाग अर्थातच मारुती रोड आणि राम मंदिर या ठिकाणी 57%, तर प्रभाग क्रमांक 16 ते 20 सांगलीवाडी आणि आयुर्वेदपूर परिसर 63%, तर प्रभाग क्रमांक 21 ते 25 मिरज शहर आणि पश्चिम ब्राह्मणपुरी तसेच सराफकट्टा हे 55%. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 26 ते 30 यामध्ये मिरज पूर्व आणि रेल्वे स्टेशन परिसरसुद्धा येतो, त्याचबरोबर गांधी चौकीसुद्धा येते, या ठिकाणीसुद्धा 58% इतकं मतदान झालेलं आहे. कुपवाडमध्ये मात्र औद्योगिक वसाहत परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 1 ते 4 या ठिकाणी सकाळीपासूनच मतदारांच्या या लांब अशा रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी मतदानाचा टक्कासुद्धा सर्वाधिक जास्त राहिलेला आहे. परंतु विश्रामबाग तसेच सांगली शहरामध्ये मध्यमवर्गीय वस्ती असल्याकारणाने दुपारपर्यंत मतदान हे संथ होते, परंतु सायंकाळी 4 नंतर मात्र मतदारांची प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसून आली. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा निकाल हा उद्या 16 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10:30 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 16 जानेवारी 2026 रोजी अर्थातच उद्या दुपारपर्यंत 78 जागांचे चित्र हे स्पष्ट होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या वर्षीच्या अर्थातच 2026च्या निवडणुकांमध्ये कोणत्या पक्षाचा झेंडा हा फडकेल आणि कोणता पक्ष निवडून येईल, त्याचबरोबर कोणत्या पक्षाला एक हाती सत्ता मिळेल हे सुद्धा उद्या चित्र स्पष्ट होणार आहे.